नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉ. आंबेडकर पुतळा परिसरात सुशोभीकरण व नो पार्किंग फलकाचे परिसरात अनावरण. परभणी धम्ममैत्री संवाद अभियानाच्या पाठपुराव्यामुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात झालेल्या सुशोभीकरण व नो पार्किंग फलकाचे अनावरण आज उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ आंबेडकरी नेते बी एस सहजराव होते. यावेळी नवा मोंढा पोलीस निरीक्षक एम एम मांजरमकर, शहर वाहतूक पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार, ज्येष्ठ नेत्या राणूबाई वायवळ, स्वच्छता अधिकारी करण गायकवाड, सुरेश हिवराळे, संजय बगाटे, धम्मदीप रोडे, कचरूदादा गोडबोले, प्रमोद कुटे, गौतम भराडे, उमेश शेळके, सचिन पाचपुंजे, अर्जुन पंडित, रणजित मकरंद, सुहास पंडित, संजय मुळेसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती प्रतिमेस पोलीस निरीक्षक एम एम मांजरमकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर पुतळ्याचे दोन्ही बाजूला उभारण्यात आलेल्या नो पार्किंग फलकाचे अनावरण वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार यांच्या हस्ते करण्यात आले. हा परिसर नो पार्किंग फलक लावल्यामुळे वाहतुकीस थांबण्यास प्रतिबंध झाला आहे. या कामी धम्ममैत्री संवाद अभियान व चळवळीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद असल्याचे मनोगत पोलीस निरीक्षक मांजरमकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी एम एम बरे, गौतम पंडित, राहुल घनसावंत, संदीप खाडे, लखन सोंदरमल, बालासाहेब गायकवाड, दादाराव गायकवाड, दिलीप जोंधळे, अनुरुद्ध बनसोडे, राजेश शिवनीकर, नाथा खंदारे आदींनी परिश्रम घेतले. पुतळा परिसरातील देखरेख व बंदोबस्त करणारे मनपा आणि पोलीस कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल वैराट यांनी केले, तर आभार कचरूदादा गोडबोले यांनी.
होतं. मला येऊन काय 2-2.5 महिने झालेले आहेत. 2-2.5 महिन्यापासून आम्ही बरेचदा इथे येतो. आमचे कर्मचारी इथं बंदोबस्ताला असतात, महानगरपालिकेचे आणि आमचे संयुक्त. बरेचदा आम्ही त्या अडचणी बघत होतो की बा तिथे साखळ्या होत्या, साखळ्या तुटत होत्या, त्याला वेल्डिंग लावलं होतं, थोडं असुरक्षित वाटत होतं. परंतु इथं जे आयोजकांनी म्हणा यांनी पाठपुरावा करून महानगरपालिकेच्या सोबत राहून हे जे काम केलं हे आमच्यासाठी सर्वात चांगलं झालेलं आहे. तर आमच्या लोकांना सर्वात चांगलं झालेलं आहे का सुरक्षितता खूप महत्त्वाची होती आणि ते या माध्यमाद्वारे झालेली आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या पोलीस विभागातर्फे विशेष धन्यवाद मानू. आणि त्याच प्रकारे नो पार्किंगचा बोर्ड लावला त्यामुळे तर आणखी खूप चांगलं झालं. तर नो पार्किंग लावल्यामुळे लावणाऱ्या गाड्यांना बी आता ते कळालं की बा इथं पार्किंग करायची नाही, नाही तर ॲटोवाल्यांचा थोडा होता त्याच्यामध्ये ॲटोवाले इथं पॉईंट असल्यामुळे ते लोक इथं येत होते म्हणून ते थांबत होते. आता ॲटोवाल्यांना बी कळालं की नो पार्किंग बोर्ड आहे, त्यामुळे आमच्या ट्रॅफिकचे साहेब पण आलेले आहेत, त्यांना पण आता कारवाई करायला मोकळं होऊन जाते. आणि ते एक मेसेज गेला इथून इथं पार्किंग लावता येत नाही, त्याचा एक संदेश जातो की इथं गाडी येत नाही. मग गाडी आली नसल्यामुळे इथं हा नो मॅन्स लँड आउट होतो, त्यामुळे कोणाला बी इथं येता येणार नाही. आणि एकच एंट्री असल्यामुळं खूप चांगलं झालं आणि त्यामुळं पोलीस स्टेशन आणि परभणी पोलिसाच्या वतीनं ज्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी हे काम केलं त्यांचे विशेष आभार मानतो. धन्यवाद.
संवाद यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाकरिता व्यासपीठावर जे मान्यवर उपस्थित आहे, तसेच जो समोर जनसमुदाय बसलेला आहे त्या सर्वांचं प्रथम हार्दिक स्वागत करतो. कारण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरण आणि नो पार्किंग हा जो विधायक कार्यक्रम घेतलेला आहे त्यास मी परभणी जिल्हा पोलीस दलातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो उपक्रम घेतलेला आहे नो पार्किंगचा बोर्ड लावून वगैरे, विशेष करून ज्या रिक्षावर उभे राहतात, तर इथं जो महानगरपालिकेचा जो स्टाफ आहे तो, तसंच आमचा जो पोलीस असेल जे कोणी बंदोबस्त आहे त्यांना सुद्धा आम्ही सूचना करणार आहेत का या ठिकाणी कोणत्याही वाहनं उभी राहता कामा नये. तसंच माझं वाहतूक शाखेचे कर्मचारी अंमलदार यांना सुद्धा सक्त सूचना देणार आहे की आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कोणी असो तो ते पार्किंग करणार नाही. कारण हा जो विषय आहे की जो महामानव आहे ज्यांनी आम्हा भारतीयांना संविधान दिलेलं आहे, ज्याच्यावर आम्ही पदार्पण करत आहोत, तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं जे सुशोभीकरण झालेलं आहे त्याला आपल्याला व्यवस्थित जतन करायचं आहे, त्याचं पावित्र्य राखायचं आहे. या सर्व गोष्टींची सूचना मी माझ्या अधिकारी अंमलदारांना देऊन या ठिकाणी पार्किंग होणार नाही याची मी पूर्णतः दक्षता घेणार आहे. त्याच वेळेस आपलं देखील बांधवांचं मला सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये मागच्या 7 महिन्यापासून आम्ही जी सुशोभीकरणाची मागणी करत होतो त्याला 8 दिवसापूर्वी मनपाला आम्ही अल्टिमेटम दिलं होतं आणि माननीय आयुक्तांनी 2 दिवसात या अल्टिमेटमची दखल घेत त्यांनी कामाला सुरुवात केली. आज या परिसर सुशोभीकरणात उभा आहे. याच परिसरामध्ये आम्ही नो पार्किंग बोर्ड देखील या ठिकाणी लावलेले आहेत. या कार्यक्रमास पोलीस निरीक्षक माननीय मांजरमकर साहेब नवा मोंढा सोबत वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दंतुल कुमार दीपक सर आणि रिपाईच्या नेत्या रणमाई वायवळ असतील, BS सदाव असतील, धम्मदीपभाऊ रोडे असतील, गौतम भराडे असतील, गजराजा गोडबोले असतील, उमेशजी शेळके असतील, सर्वांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यापुढे या परिसरात हा नो पार्किंग झोन म्हणून पोलिसांची या ठिकाणी नोंद झालेली आहे. त्यांनी संपूर्ण वाहनावर जे वाहनं उभे असतील त्यांच्यावर तात्काळ ऑनलाईन कारवाई करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आज या ठिकाणी आमचे आदरणीय संजीव बगाटे असतील, भीमपुत्र कचरूदादा गोडबोले असतील, यांनी मागच्या 6-7 महिन्यापासून या ठिकाणी एक सनदशीर मार्गाने उपोषण केलं होतं. त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी निवेदनसुद्धा दिलं होतं. तेवढं देऊनसुद्धा 6-6, 7-7 महिन्यानंतर देखील इथल्या महाप्रशासनाला जाग आली नव्हती. मात्र पुन्हा सर्व भीमसैनिकांच्या एकजुटीकरणामधून आज या दोन्ही भावांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. तेव्हा माझी सर्व परभणीकरांना सुद्धा एक विनंती आहे की आपण कृपया बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला कोणीही पार्किंग करू नये. बाबासाहेब म्हणजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजासाठी नसून संपूर्ण भारतीयांसाठी ते आहेत. त्यांचं योगदान हे संपूर्ण भारतवासियांसाठी आहे. त्यामुळं त्यांच्या पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छता राखणं, त्या ठिकाणी पार्किंग नसणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आपण सर्वजण निश्चितच पार पाडायला अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.